नमस्कार, मी ऋषिकेश शेलार. आपण पाहताय star maharashtra news आणि बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पहिलीच महत्त्वाची मोठी बातमी येते इंदापूर येथील सांगता सभेत शरद पवारांनी आमदार दत्तात्रय भरणे यांना सज्जड दम दिल्याचं पाहायला मिळतंय. मामा कोणाचं पाणी अडवता, कोणाला दम देता काय, तुमचे पाय जमिनीवरती नाहीत असं म्हणत शरद पवारांनी आमदार दत्तात्रय भरणे यांना सज्जड दम दिलाय. दरम्यान पुढे बोलताना शरद पवार म्हणाले, जरा जपून, तुला सरळ करायला वेळ लागणार नाही असं विधान शरद पवारांनी केलंय. पाहूयात ते नेमके काय म्हणतायत.
एक आहे, त्यांना मी आमदारसुद्धा केलं, त्यांना मंत्री केलं. तर अच्छा सांगतात, त्यांनी सांगितलं काल मला काही लोक आले द्राक्षाची शेती करतात इंदापूर तुमच्या संसदच्या वरच्या बाजूला, आणि त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या पक्षाला सहकार्य द्यायचं आहे, तर आम्हाला हे सांगण्यात आलं की तुम्ही जर या लोकांना सहकार्य करत असाल तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करू. अशी गमतीची गोष्ट आहे, शेतीचं पाणी त्यांच्या बापदादांची इस्टेट नाही, आज शेती ते घेऊ खात आहे. मी त्यांना एवढंच सांगू शकतो, अरे मामा जरा जपून काय बोलतो हे लक्षात ठेव, कुणासाठी बोलतो हे लक्षात ठेव, तुला सर्व करायला वेळ लागणार नाही, तुझ्या काय गोष्टी आम्ही केल्या नाही, तुझ्यासाठी काय केलं नाही. गुजरातमधनं औषधा कंपनीच्या एजन्सी त्यांना हवा होत्या, माझ्याकडे आले, मी कुणाला बोलायचं त्यांच्याशी बोललो, मोटार कार याची एजन्सीत मदत पाहिजे, आणखीन काही दुकानं काढायची त्याच्यात मदत पाहिजे. आम्ही असा विचार करतो की लहान कुटुंबातनं, लहान समाजातनं काही लोक येत असतात, त्यांना उभं करण्याच्यासाठी शक्ती देणं, पाठिंबा देणं याची गरज असते, आणि ती भूमिका मी घेतली. पण ती भूमिका घेतली त्याचा परिणाम त्यांचे पाय आज जमिनीवर राहिलेले आहेत, त्यांचे पाय हे हवेत गेले, त्यांचे लोक हे हवेत गेले. पण मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला, या तालुक्यामध्ये कोणीही सत्तेचा गैरवापर करून तुम्हाला दमदाटी देत असेल तर त्या लोकांना त्यांची जागा दाखवणं हे काम अक्षरशः 1 ते 2 दिवसात आम्ही करू शकतो. आज त्या रस्त्याने जायचं नाही, कृपा करा आणि लोकांसाठी नीट वागा.
Babanrao Dhaytonde, star Maharashtra news, Indapur.